लक्ष्मीच्या पावलांनी मालिकेच्या आजच्या भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला असं पाहायला मिळालं, काजलचा बघण्याचा कार्यक्रम इकडे सुरू झालेला असतो. नवरदेवाचे आईवडील आणि नवरदेव हे घरी आलेले असतात. तर मुलीपेक्षा नवरा हा दहा वर्षांनी मोठा असतो. तेव्हा मुलाचे बाबा विचारतात, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, तुम्ही लग्नाला तयार आहात, परंतु आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे, आमचा मुलगा दहा वर्षांनी मोठा आहे तरीसुद्धा तुम्ही लग्नाला तयार का झालात? यावरती संगीता सर्व काही सावरून घेते. आता त्यांनासुद्धा मुलगी पसंत पडलेली असते असं त्या मुलाचे आई-बाबा स्पष्टपणे सांगतात आणि लवकरात लवकर तारीख धरा असं सांगतात. काजलच्या मनामध्ये द्विधा मनस्थिती असते, ती या लग्नावरून खुश नसते, परंतु आईसाठी तयार झालेली असते. दिनकरराव संगीताला म्हणतात, अगं हिचे आणि त्या नवरदेवाचे विचार जुळायला हवेत, आपल्या काजलचा स्वभाव कसा आहे तुला माहिती आहे ना? आता संगीता चिडते आणि म्हणते, म्हणूनच ती मागे राहिली आहे, मला काही सांगू नका, हे लग्न होणार म्हणजे होणारच, असं म्हणून काजलवरती दुसणे देऊन संगीता तिथून निघून गेलेली असते आणि काजल ही रडू लागलेली असते.